मसाजोग गावाचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या प्रकरणात मुख्य आरोपी मानले जाणारे वाल्मीक कराड यांच्यावरील न्यायालयीन प्रक्रिया अद्यापही सुरूच आहे. या खुनाला वर्षाहून अधिक काळ लोटला असला तरीही आज तागायत आरोपपत्र दाखल झाल्यानंतरही औपचारिक गुन्हे निश्चित करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. सीआयडीने सुमारे अठराशे पानी आरोपपत्र सादर केले असून त्यात कराड यांना मुख्य सूत्रधार म्हणून नमूद करण्यात आले आहे. तसेच न्यायालयाने एमसीओ अंतर्गत त्यांच्या डिस्चार्जची मागणी फेटाळत गुन्हेगारी संघटनेशी संबंध असल्याचे प्राथमिक पुरावे उपलब्ध असल्याचे स्पष्ट केले आहे. या प्रकरणातील एका आरोपीचा अद्यापही शोध लागलेला नाही. दरम्यान न्याय प्रक्रिया विलंबात अडकत असल्याने मसाजोग गावातील ग्रामस्थांसह स्थानिक नेत्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. विशेषतः Manoj Jarange patil यांनी या प्रकरणातील विलंब आणि आरोपींवरील कारवाई न झाल्याबाबत सरकारला थेट इशारा दिला आहे. संतोष देशमुख यांच्यावर झालेली क्रूर मारहाण, त्यांचे अपहरण आणि त्यानंतर झालेली हत्या या सर्व घटनांचे तपशील समोर आल्यानंतर या प्रकरणाविषयी जनतेत संताप अधिकच वाढलेला आहे. दरम्यान लवकरच न्यायालयाकडून गुन्हे निश्चितीची प्रक्रिया सुरू होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. मात्र ती विलंबित झाल्यास संबंधित परिसरात पुन्हा दबाव आंदोलनांना ऊत येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.